नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना, प्रथमतः विनंती करतो, सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे 14 हप्ता आणि 15 हप्त्यासंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. त्याआधी जर बघितलं तर जे आहे सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की त्यांनी जे आहे लवकरात लवकर eKYC करून घ्या, कारण घुसखोरी थांबवण्यासाठी आणि योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी शासनाने eKYC करणे बंधनकारक केलेले आहे. ज्या महिलांची eKYC अपूर्ण असेल त्यांना पुढील मासिक हप्ता म्हणजे जो लाभ आहे 14 हप्त्याचा आणि 15व्या हप्त्याचा, ज्यांना 14 हप्ता मिळालेला नाही त्यांनाही फायदा मिळणार नाही किंवा ज्यांना 15वा हप्ता आत्तापर्यंत मिळालेला नाही त्यांनी जर eKYC केलेली नसेल तर पुढील काही दिवसामध्ये जो 15वा हप्ता मिळणार आहे तो सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर eKYC करून घ्या. साईटवर OTPचा प्रॉब्लेम जर येत असेल तर 3-4 वेळेस ट्राय करा, 2-3 दिवस ट्राय करून बघा, तरच पुढं जाऊन जे आहे तुम्हाला रेग्युलर हप्ते मिळतील. मात्र सध्या तरी eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.